नमस्कार, जय शंकर. मगाशी ग्रुपवरती चर्चा सुरू होती आणि आता मला काही वेळापूर्वी वाटलं की आपण ऑडिओच रेकॉर्ड करावा, कारण की व्हॉट्सअपवर चॅट करते वेळेस मात्र शब्द पुढे सरकतात, पण नेमक्या भावना किंवा नेमका अर्थ कोणाला काही दुसऱ्या ठिकाणापर्यंत पोचवायचा असल्यास तो पोचू शकत नाही. शंकर महाराज रूपी देवत्व किंवा अन्य सद्गुरू जे ज्यांना आपण जा जाणतो ते जर नसते तर कदाचित आपण ह्या ठिकाणी आज नसतोच. आणि ह्या ठिकाणी म्हणजे आत्मकलेच्या ह्या समूहात नसतोच, कारण बाहेर मंदिरा मठात असणारी गर्दी आणि त्या गर्दीमध्ये उसळणाऱ्या धारणा मान्यता ह्यांचा कधी जर तुम्ही अंदाज घेतला तर तिथे कद कधीही प्रश्न त्या गर्दीमध्ये उठू शकत नाही की जे शंकर महाराजांना अभिप्रेत होता की मी कोण आहे याचं उत्तर. खरं तर देव आहे की नाही किंवा देव नाही हा मुद्दा मला अट्टहासाने मांडायचा नाही आहे किंवा कोणाच्या मनावर बिंबवायचा नाही आहे किंवा कोणाच्या कॉलरला धरून बाबा देव नाही आहे रे ये इकडे म्हणून काही असं असं अट्टहासाने मला काय माझी तशी अपेक्षा नाही आहे. पण देव आहे किंवा नाही ह्याच्या मुळात जर आपल्याला जाता आलं तरच आपण का आहोत इथे हा धागा आणि त्याचा शेवटी उत्तर म्हणता येणार नाही, प्रश्नच तो गळून जाईल. आणि त्या प्रश्नाच्या त्या प्रश्नाला पूर्ण उघडं करण्यासाठी मला स्वतःला तयार व्हावं लागेल त्यासाठी.
नाहीतर मग हा हा चाललेला प्रवास असाच चालणार आहे. तो शेवट कुठे होईल हे प्रत्येकाला माहीतच आहे. ज्या शरीरात आपण आजपर्यंत राहतोय, ज्या शरीरात आपण मी असल्याचा अनुभव आजपर्यंत घेतोय, त्या शरीरासंबंधात किंवा त्या शरीराची कोणतीच ओळख नसल्यामुळे, त्या शरीराची मला कोणतीच ओळख नसल्यामुळे आपण आज सर्व एका एका वेगळ्याच गर्द किंवा अनुत्तरित अशा अंधाऱ्या मार्गात अडकलेलो आहोत. आपणच आपणच अडकलेलो असं नाही म्हणाय म्हणायचं मला, मनुष्य जातच अडकलेले आहे त्यामध्ये. ह्या हा देह काय आहे हा माहीत माहीत नसल्यामुळेच मी आज कोणावर तरी रागवतो, अहंकारात गुरगरतो, कोणाला तरी क्षुद्र समजतो, कोणाला तरी नीच समजतो, कोणाला तरी वेगळ्या जातीचं समजतो. खूप खूप काय जे आहे ते चाललेलं आहे, ज्यामुळे माणसाने ह्या पृथ्वीवरती नरक स्थापित केलेला आहे. तो त्याचं कारण इतकंच आहे की तो ज्या देहात राहतोय त्या देह देहासंबंधित खरी खरी नेमकी माहिती त्याला नाही. आणि इथूनच प्रवास झाला. त्या देहासंदर् संदर्भात देहासंबंधित माहिती नसल्यामुळे त्या देहाला बाहेरच्या लोकांनी जे सांगितलं की हा देह आहेस आणि ह्याचं हे नाव आहे, तितकंच मी मानलं. आणि त्या देहासोबत येणारे अनुभव आणि त्या देहाला जन्म आणि शेवटी मृत्यू ह्या दोन शब्दांच्यामुळे नेमकं जीवन काय आहे ह्याचाच मला पूर्णतः विसर पडलेला आहे. किंबहुना माहितीच नाही मला जीवन म्हणजे काय. जन्म आणि मृत्यू ह्या मृत्यूच्या भयामुळे इतका मी ग्रासलेलो आहे, इतका त्रासित आहे की की ते काय आहे किंवा त्याच्या संदर्भात मला नेमकी हवी हवीशी नेमकी माहिती मला का शोधावी वाटत नाही, ह्याचं उत्तर नाही आहे कोणाकडे कदाचित.
तर ह्या देहाला येणारं दुःख, ह्याला कधीतरी येणारा मृत्यू, म्हणून मी कोण्या देवाकडे कोण्या देवापुढे हात पसरावे का? बरं, जरी पसरले हात तरी तो मृत्यू थांबणार आहे का? कोणाचाही मृत्यू थांबणार नाही. थांबेल का? का खरं तर परत तिथेच येतं, तिथेच ती फिरून येते गाडी की त्या देहासोबत असणारी ओळखच, त्या देहाची माहितीच माहीत माहितीच माहिती नसल्यामुळे सर्व घोळ फिरून फिरून तिथं येतो. आणि त्यासाठीच जो सद्गुरूंनी त्या त्या सद्गुरूंनी त्या त्या विभूतींनी जो मार्ग सांगितला तो त्यासाठीच होता. पण काळाच्या ओघात की ह्या आध्यात्मिक मार्गावरती शब्दांचा खेळ इतका वाढला की तो इतका पसारा इतका मोठा झाला आहे की माणसाला ह्या माणसाला ह्या पसाऱ्यामध्ये ते खरं दिसेनासं झालेलं आहे. खरं तर जे सत्य आहे ते ते दर दिवशी किंचाळ्या टाकून सांगत आहे, पण खोट्याचा इतका पसारा वाढला आहे की माणूस सहजपणे ते जे खोटं आहे त्याच्या हात धरून पुढे जातो. आणि मग ह्या मार्गावर चालताना मला माझ्या मनात किंवा जे काही मी आजवर बनलेलो आहोत आतल्या वैचारिक पातळीवर, मानसिक पातळीवर जे काही घेऊन आलेलो आहोत ते बाह्य भागातूनच घेऊन आलेलो आहोत. लोकांनी सांगितलेले, समाजाने सांगितलेले, वाचलेले, खूप खूप तऱ्हेने मी संस्कारित झालेलो आहोत. तर ज्या माहितीवरती जर ते मला मिळवायचं असतं आणि जी माहिती आज माझ्याकडे आहे तर ते मिळालं असतं, पण त्या माहितीच्या आधारे जर ते मिळू शकत नसेल तर मला काहीतरी ठोस पाऊल उचलावं लागेल त्यासाठी. अन्यथा देव आहे, देवत्व आहे, कोणी म्हणाले ऊर्जा आहे, अविनाशी ऊर्जा आहे, खूप काही चैतन्य, पण त्या शब्दांच्या खेळावरच फक्त आपण माझी आपण आपली तहान भागवायची का?
की जी शंकर महाराजांना शंकर महाराजांची तळमळ होती, त्यांना जो जो मार्ग अभिप्रेत होता तो मात्र फक्त शब्दातच ठेवायचा का? आणि पुढेच आयुष्यात चालताना काही घटना घडल्या तर मग त्यावेळी ही छाती बडवून घ्यायची का, ऊर बडवून घ्यायचा का, का परत दुःखात जायचं का? मला इतकंच म्हणायचं आहे की ज्या देहामध्ये मी आत्ता मी आहे याचा अनुभव घेतोय त्या देहाचा त्या देहासंदर्भात मला पूर्ण माहिती मिळवायची असेल तर मला स्वतःला स्वतःला पाहावं लागेल माझ्यावर काम करण्यासाठी. आणि जी माहिती आजवर घेऊन आलेलो आहे ती फक्त मानलेलीच आहे, त्याच्यावर तर मला आज या देहाची काहीच माहिती समजलेली नाही. तर मी ती अजून साठवावी का, ठेवावी का, त्याचं काय मी लोणचं घालावं का, बरं घालून त्याचा काय फायदा होणार आहे का? तर ह्या ह्या गोष्टीकडे मला प्रामाणिकपणे पाहावं लागेल. आणि ती आतमध्ये बाबा देव कोणी मला सांगितलं की देव आहेत, लहानपणी सांगितलं की हे कोण आहेत, देव आहेत, मी नमस्कार केला, बाप्पा म्हणालो, देव बाप्पा म्हणालो. आणि जी त्या मुलाला लहानपणी जी एक त्याच्या आत एक ठिणगी होती की हे काय आहे हे जाणून घ्यायचं, त्या जाणून घेण्याच्या ज्या जाणून घ्यायची जी इच्छा होती, जो त्याचा बाळबोधपणा होता, त्याला सर्वतोपरीने खुंटलं गेलं आणि त्याने फक्त त्याला मानलं गेलं देव आहे. मग ह्या आहे त्याचं बाहेरच्या गोष्टींना माणसांना पाहता पाहता आपण इतके यूज टू झालेलो आहोत, तेही तसंच होतं यूज टू. आणि अरे जे जे ज्या शरीराला आपण पाहतो त्यात त्यात खरंच एक चमत्कार आहे, पण तो नाही पाहता येत, कारण की तशी नजरच पिढी दर पिढी आपल्याला आपली लोकं देता देत आलेले आहेत आणि आपणही तीच नजर पुढे पिढी दर पिढी येणाऱ्या मुलांना देत आहोत. मग तो चमत्कार घडतोय दर दिवशी, दर क्षणी, तो दिसू शकत नाही आणि दिसणारही नाही. तर त्या माहितीमुळे जी घेऊन आलेलो आहोत, माझं मन संस्कारित झालेलं आहे, त्या धारणा मान्यतांनी आजपर्यंत काय आलो इथपर्यंत, पण जी आत असणारी रुखरुख बेचैनी किंवा जन्ममृत्यूचं कोड माझं अजून सुटलेलं नाही, तर मला माझं शांत होऊन मला एकदम आत आकांताने व्याकुळतेने एखादी अशी आग भडकावी, वनवा उठावा, असं आत प्रश्न उठायला पाहिजे की बाबा आजवर मला कोणीतरी सांगितले की हा देव आहे म्हणून मी मानलं, आणि आज उठून कोणतरी आहे, तो संतोष असेल कोणी असेल, तो म्हणतोय की अरे बाबा देव नाही आहे इथे, तू जरी तुला बोललं तर हे मानशील का तू?
कोणी म्हटलं देव आहे, मी मानलं, मग कोणतरी म्हणतोय देव नाही आहे, तर ते मी काय करू? आज मानायला हवं की नाही का? ह्या दोन्ही जे जजमेंट आहेत की देव आहे आणि देव नाही, ह्यांना साईडला ठेवून आता मला ह्याच्यावरती काहीतरी काम करावं लागेल, ह्याला काहीतरी ह्याच्या ह्याच्या तळागाळात मुळात उतरावं लागेल, स्वतःहून स्वतःला उतरावं लागेल. आणि हा हा ही ज्यावेळी ही ही शोध घेण्याची वृत्ती, एक खोजी वृत्ती, शोधक वृत्ती आत माझ्या आत जन्म घेत नाही तोपर्यंत मी बाह्य गोष्टीवरती ज्या धारणा मान्यता धरून आलेला आहोत त्याच्यावर चालत राहणार आहे. काही म्हण काही लोक म्हणतील की तुकाराम महाराज किती वेगळ्या भाव ह्याच्यात होते, ते ह्याचा मार्ग होता. पण आज या ठिकाणी आपण बसून तुकाराम महाराजांच्या अंतस्थ जगतामध्ये काय भाव होते किंवा ती काय तडप होती हे आपण जाणू शकतो का? नाही जाणू शकत. कबीरांच्या अंतस्थ जगतामध्ये काय होती तडप, काय भाव होते, ती काय तहान होती, ती जाणू शकतो का? नाही जाणू शकत. तर आप मी माझ्या स्वतःपाशी प्रामाणिकपणे राहून माझ्या अंतरात चाललेल्या सर्व क्रियांना, भावनांना, विचारांना मला पाहावं लागेल आणि मला विचारावं लागेल की हे जे दोन मुद्दे आहेत, देव आहेत की नाहीत, आहेत नाही आहेत, मी काय याचा आत्ताच काय निकाल लावत नाही, पण मला आता मला माझं उत्तर शोधावं लागेल की कोणीतरी सांगितलं म्हणून मी कोणत्या फोटोची पूजा करू का, किंवा शंकर महाराज आहेत, अविनाशी ऊर्जा आहे, ते चैतन्य आहे म्हणून मी तो त्या दगडाला त्या शेंदूर फासत राहू का? बरं ते कुठेपर्यंत चालणार? जरी आहेत नो डाऊट ते ते चैतन्य, ते ईश्वरी तत्व आहे म्हणूनच आज आपण बोलतोय, चालतोय, सर्व चाललेला हा हा प्रकृतीरूपी पसारा सुरू आहे. पण ह्या नुसत्या मानण्यानं कधीपर्यंत हा खेळ सुरू राहणार, कधीपर्यंत चालत राहणार आहे? मग मला स्वतःला अगदी अगदी पूर्ण प्रामाणिकपणे जे तो प्रश्न उठला होता की देव आहेत की नाहीत, हे हा मुद्दा, हा निकाल प्रलंबित ठेवून वेळेवर त्याचा निकाल लागेल ह्या उद्देशाने आता मला ज्या मी माझ्या मनामध्ये सर्व ज्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, हा अमुक तमुक देव आहेत, धारणा आहेत, मी अशा आहे, मी तसा आहे, मी ह्या जातीचा आहे, मी त्या कुळाचा आहे, मी ह्या परंपरेचा आहे, ह्याच्यावरती पूर्णतः ही केस, ही फाईल बाजूला ठेवावी लागेल आणि एक नवीन फाईल, नवी करकरीत कोरी फाईल बनवावी लागेल.
ज्या दिवशी माझ्या अंतर्गत जगतामध्ये हा प्रश्न नि हा प्रश्न उद्भवेल, उठेल, अशी उकळी घेईल की तू कोण आहेस, मी कोण आहे, हा प्रश्न उकळी घेईल, त्यावेळेस संतोष ह्या नावावरती खाट लागली जाईल किंवा त्या दिवशी हे ह्या त्या दिवशी एक एक अशी एक धार लागेल की बाबा संतोष हे नाव खरं नाही, मी कोण आहे हा प्रश्न जर उठला याचा अर्थ अंतर्गत जगतात संतोष तू नाही आहेस, त्याला कुठेतरी खाट लागण्यास प्रारंभ झालेला आहे. तर ती जी भूक आहे, तडप आहे, ती आत आत जागी व्हावी, हाच तो उद्देश होता माझा. माझा उद्देश कोणाला दुखवण्याचा किंवा देव नाही आहेत म्हणून चला रे पुढे मी सांगतोय ना देव आहेत म्हणून, असा नाही आहे. तर माझा माझा एक हेतू असाच होत असाच आहे की <clears throat> जे सत्य कृष्णानं जाणलं, जे सत्य बुद्धाने जाणलं, जे सत्य पैगंबराने जाणलं, येशूनं जाणलं, नानक नानकजींनी जाणलं, मीराबाईंनी जाणलं, जे ह्यांनी जाणलं, ते त्या त्या शब्दात त्या त्या वेळी तसा तसा मांडण्याचा प्रयत्न केला. मग तो जो सहज सुलभ असणारा प्रवास आपण शब्दांच्या पसाऱ्यात गर्द होऊन अवघड करावा का, हा प्रश्न आपण हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे आणि त्याच्यावरती विचार केला पाहिजे, <clears throat> तरच एक सुंदर मार्ग निर्माण होऊ शकतो. नाहीतर मनुष्य जन्माला येत राहतील, येणाऱ्या पिढ्या पोरा बाळांना जन्म देत राहतील, पण त्या शरीरात त्या शरीरासंदर्भात असणारी खरी खरी माहिती आपण येणाऱ्या पिढींना देऊ नाही शकणार. आणि परत त्याच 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 चिंतेत गर्त गर्ततेत दुःखात त्याच बेचैनीत येणारी पिढी अजून खूप आर्ततेने आणि त्याची जी हे असणार आहे, त्याची तीव्रता असणार आहे, ती खूप असणार आहे, त्यातच ती धावपळीत राहतील. जे जीवन जगतोय, ज्या शरीरात राहून आपण अनुभव घेतोय, आपण म्हणतोय की मी जीवन जगतोय, त्या जीवनाचा खरा पाया आत्मज्ञान आहे. पण त्याला भरपूर असे पडदे लागल्यामुळे कदाचित ती गोष्ट लांब लांब गेली आहे माणसापासून. आणि शरीराची खरी ओळख झाल्यानंतर आपला जो प्रवास आहे, आपल्यासोबतच्या माणसासोबत आहे, ह्या पृथ्वीवरचा प्रवास आहे, तो खूप सुंदर होऊन जातो. आणि मग इथे म्हणजे मी असं म्हणत नाही की लगेच तो प्रवास व्हावा, आणि इच्छा तर आहे व्हावा सग प्रवास सगळ्यांचा मस्तपैकी, तरच स्वर्ग निर्माण, आणि आहेच स्वर्ग इथे, इथेच निर्माण होऊ शकतो. पण ज्या पैगंबरांनी जाणलं त्या त्या लोकांनी मानलं आणि त्या त्या लोकांनी तेवढ्याच त्या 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 सीमारेषेत ते बंदिस्त झाले. ज्या कृष्णाने जाणलं, बुद्धाने जाणलं, लोकांनी मानलं, त्या त्या सीमारेषेत लोक बंदिस्त झाले आणि ह्या सीमाबद्ध झाल्या. ह्या दिसणाऱ्या आज सीमा नसत्या, हा भारत आहे किंवा हा पाकिस्तान आहे, जे वॉटेवर काय असेल ते, त्या जर सीमा नसत्या, जे जाणलेलं सत्य आहे ते खरं खरं खरे खऱ्यापणानं प्रामाणिकपणानं जाणण्याची आस त्या त्यावेळेस त्या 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 काळा काळात जागली असती तर कदाचित हा मार्ग अजून सर्वांग सुंदर झाला असता. तर माझा हाच एक हेतू आहे किंवा होता मगाशी आणि पुढे असेल की सत्य जीवनाचं जे म्हणजे त्याला आत्मज्ञान हा एक टर्म दिल्यामुळे जरा असं लखलखीत वाटतं ते, पण स्वतःची ओळख करून घेणं ही एकदम सहज साधी असणारी क्रिया आहे, पण ते अवघड आपणच करून ठेवलेले आहे. का? कारण की जसं मी कोणीतरी मला म्हणालं की देव आहे बाबा, हा देव बाप्पा आहे आणि मी मानलं, तशाच कित्येक अशा गोष्टी आहेत त्या मी फक्त मानलेल्या आहेत, फक्त मानलेल्या आहेत, त्यांना जाणण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि त्या सर्व असता त्या सर्व असताना ज्या गोष्टी घेऊन मी माझ्या मानगुटीवर बांधून घेतलेल्या आहेत त्या गोष्टींचा त्या गोष्टी आहेत म्हणून आज मी बेचैनीत आहेत, मग त्यांना कुठेतरी थांबवावं लागेल आणि मला मग त्या पुढे गोष्टीवर चालावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या ज्या ज्या ध्यान ध्यानविधी आपण ध्यान करतो, कोणी ध्यान करत असेल, कोण नामस्मरण करत असेल, जप करत असेल, या आहेत तरी काय आहे ह्याचा विचार करावा लागेल. जर ह्या सर्व विधी ह्या विधींच्या मार्गावर चालता चालता मी जर म्हणत असेल की मला काहीतरी आयुष्य चांगलं मिळावं किंवा काहीतरी मिळावं, परत मग मी मग त्या देहबुद्धीवर येऊन परत मी त्या त्या एका गर्द चिंतेच्या मार्गात परत ओढला जातोय, परत त्याच गोष्टीत त्याच गोष्टीत घुसतोय की बाबा जन्म काय आणि मृत्यू काय ह्याचं मला उत्तरच मिळणार नाही. का? कारण की त्या विधींचा मार्ग करून मी परत देहासंदर्भातच गोष्टी मागतोय. म्हणजे ह्या देहासंदर्भ संबंधित जी माझी ओळख आहे, मी संतोष आहे, ती अजूनच अजूनच कठीण होत जाणार, ती इतकी कणखर होत जाणार की ती तुटणे अवघड होऊन जाईल. मग हा ह्या ह्या विधींचा जो उद्देश होता तो काय होता की एक तुम्ही स्थिर होता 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 ज्या धारणा आहेत, मान्यता आहेत, जे मनाचे सूक्ष्म खेळ आहेत, त्या सूक्ष्म खेळांना पाहता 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 त्या मनाचं जे अस्तित्व आहे ते कुठेतरी हळूहळू हळूहळू हळू संपुष्टात येता येता आपलं जे खरं स्वरूप आहे, ज्या चेतनेला या सर्व दुर्गंधी लागलेल्या आहेत, ज्या आजवर आपण मानून घेऊन आलेलो आहोत, त्या सर्व चेतनेच्या आजूबाजूला लपेटलेल्या सर्व अशा पडद्या आहेत ते, आणि त्या पडद्यातून जे खरं स्वरूप आहे ते आपल्याला आपण पाहू शकत नाहीत. मग ते पाहण्यासाठीच ह्या सर्व विधी आहेत. पण त्या विधी करतानाही आपण जर परत त्या भौतिक जगातल्या गोष्टी मागत असू किंवा ह्या ध्येयासंदर्भात काही गोष्टी मागत असू तर तो परत तोच खेळ चालू राहणार आहे. म्हणजे भौतिक जगात काही मला मिळवायचं असेल तर मन धडपडत राहतं ना, धडपडत राहतं ती ती गोष्ट जोपर्यंत मला मिळत नाही, आणि मिळाल्यानंतर ती भोगल्यानंतर संपून जातं आता. आणि तीच जर स्पर्धा मी जर ह्या मार्गावर लावत असेल तर मनाचं आहे तसं ते जे त्याचं अस्तित्व, त्याचं जे साम्राज्य आहे ते परत मी ह्या मार्गावरून तसंच घेऊन येऊन मी स्वतःला तसाच दौड तसाच मी ह्या एका द एका स्पर्धेत मी गुंतवून घेतोय स्वतःला की मला काहीतरी हवं आहे म्हणून ह्या ह्या आध्यात्मिक मार्गावरती म्हणून. मग त्या जगात भौतिक जगात चाललेली स्पर्धा आणि ते चाललेली दौड काय वेगळी असणार आहे का? नाही असणार आहे. जे मन संस्कारित झालेलं आहे त्या मनाला आपल्याला पूर्णतः कोरं करून मनाची पाटी कोरी करायची आहे आणि आपल्याला जे हवं आहे ते तिथे आपोआप मिळणार आहे. त्याच्यासाठी कुठे दौड करायची नाही, शांत होऊन आपल्याला फक्त काम करायचं स्वतःवरती, तरच तो मार्ग पुढचा खुला होऊ शकतो. नाहीतर मग ह्या मानण्या मानण्यात आपली गाडी कधी एक दिवशी अशीच त्या शेवटच्या ठिकाणावर पोचेल आणि मग त्यावेळेस कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मिळू शकणार नाही. त्यामुळे माझी ही एक एक मगाशी एक अशी एक एक अपेक्षा म्हणा, स्वार्थ म्हणा, इच्छा म्हणा की जे सहज सोपं आहे, सुलभ आहे, ते सुंदररित्या येणाऱ्या प्रत्येक माणसाजवळ पोचावं, इतकंच.